आज जी पत्रकार परिषद घेऊन तुम्ही आलात, काय विषय आहे?
आमचे दोन पत्रकार परिषदमध्ये दोन तीन विषय आहेत आमचे. नंबर एक हे विषय आहे की केंद्र शासनाने उम्मीद पोर्टल काढलेलं होतं. हे उम्मीद पोर्टल ह्याच्या ह्याच्यासाठी होतं की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे वक्फ प्रॉपर्टीज आहेत, तर त्यांचे जे स वक्फ संस्था आहेत त्यांची नोंद नोंदणी करण्यासाठी व हे उम्मीद पोर्टल काढले होते. तर त्याचं आम्हाला सहा महिने वेळ जे हे वाढवून मिळालेला आहे, ते एक विषय. दुसरा विषय हे हे आहे की आम्ही नगर परिषद ची जी निवडणूक झाली, या निव निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आम्ही लोकांना आणि आमच्या स समाजाच्या लोकांना हे आवाहन केलेलं होतं की जास्तीत जास्त आमच्या समाजाचे नर नगराध्यक्ष निवडून यावं, यासाठी ते निवडून आले. तर तो एक विषय आहे. तिसरा विषय हे आहे, आता सध्या जे म महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका ची निवडणूक होणार आहेत, या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला पंचवीस टक्के जागा, उमेदवारीची जागा मिळावं अशी आमची एक ही आहे. अच्छा. सब्र और शुक्र दो ऐसे खूबसूरत चीज़ें हैं जो इंसान को ज़िंदगी को हसीन बना देते हैं. एक गुनाह गुनाहों गुनाहों से दुनिया का एक नुकसान यह है कि गुनाह करने से नेमतें छीनी जाती हैं और बलाओं और मुसीबतों का हुजूम होता है. कुछ गुनाहगार जो बड़े ऐश में नज़र आते हैं तो तो यह अल्लाह ताला की तरफ से ढील है और ऐसा शख्स और भी ज़्यादा ख़तरे में है है क्योंकि जब यह पकड़ में आएंगे तो दुनिया या आखिरत में इकट्ठी सज़ा दी जाएगी. आम्ही म पहिली जे पत्रकार परिषद आम्ही घेतलेली होती, त्या पत्रकार परिषदमध्ये आपणही सामील होते. मातृभूमीची प्रति प्रति आ
महाराष्ट्रवादी.
महाराष्ट्रवाणी महाराष्ट्रवाणी आपणही त्याच्यामध्ये सा सामील होतो. तर पहिली आम्ही पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला ऐंशी टक्के जागा मिळावं म्हणून आम्ही आव्हान केलेलं होतं. तर या आव्हानाला प्रतिसाद देऊन काँग्रेस पक्षाने अमरावती आणि अनेक भागामध्ये ते ऐंशी टक्के आम्हाला प्रतिनिधित्व दिले आणि काही ठिकाणी साठ प टक्केसुद्धा हे दिलेलं आहे काँग्रेस. तर आम्ही त्यां त्यांच्या ते दिल्याबद्दल त्यांचा आभार हे करतो. त्याच्यानंतर दुसरी आम्ही पत्रकार परिषद घे घेऊन त्या पत्रकार परिषदमध्ये सा सांगितलो की याने आम्हाला, आमच्या समाजाला काँग्रेस पक्षाने जे आम्हाला ऐंशी टक्के ते साठ टक्केपर्यंत जागा दिलेल्या आहे, तर आमचंही त्या त्याच्यामध्ये योग योगदान हे पाहिजे की हे जे त्यांनी जे आपल्याला विश्वास टाकले, या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी मी मुस महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाला आव्हान केलं होतं की यांनी जे तिकिटं दिलेले आहेत या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, सर्व तो प- प्रयत्न करून या निव- या उमेदवारांना निवडून आणा असं आव्हान केलेलं होतं. तर या आव्हानाला प्रति प्रतिसाद देऊन सध्या जे निवड निवड निवडणुकीचा निकाल आलेला आहे, या निकालामध्ये या या यावेळेस महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वात जास्त नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, पूर्वीपेक्षा जास्त निवडून आलेले आहेत. हे आम्हाला खूप समाधानी आणि हे आहे. आणि जे निवडून आलेले आहे मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. आणि आमच्या समाजाने आमच्याने जो आम्हाला आव्हान केलेलं, या आव्हानाला प्रतिसाद देऊन जे भर भरून या लोकांना मतदान करून निवडून आलं आणले, त्या त्यांचं सुद्धा मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि पुढे सुद्धा आम्ही त्यांचं सहकार्य राहील. आणि आमचं प्लॅनिंग अशी आहे की महाराष्ट्र महाराष्ट्रामधून केंद्र सरकारमध्ये दोन खासदार निवड मुस्लिम समाजाचे निवडून जाणे एक. दुसरं जे आहे, महाराष्ट्रामध्ये आमचे मुस्लिम समाजाचे तीस आमदार निवडून यावं अशी आम आमचं हे आहे. आणि औरंगाबाद शहरामध्ये दोन आमदार निवडून या- येण्यासाठी आमचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आता जी हे निवडणूक होणार आहे महानगरपालिकेची, महाराष्ट्रामध्ये जे सर्व हे आहेत औरंगाबादसह, तर आमची मागणी राहील काँग्रेस आणि जे समाज <clears throat> समाजवादी जे प- पक्ष आहेत, जे जातीवाद सोडून, अशा पक्षांना आम्ही आव्हान करतो की आम्हाला आमच्या समाजाला पंचवीस टक्के जागा देण्यात यावे असं मी त्यांना आव्हान करतो. आम्ही इतका हे केल्यानंतर आम्ही तुमचं पूर्ण समाज आम्ही तुमच्या पाठीशी हे करून तुमचे आमचे आणि दुसरेही तुम्ही जे पंच्याहत्तर टक्के जे जे तुमचे आमचे हिंदू बंधू जे थांबणार आहेत त्यांना सुद्धा आम्ही त्यामध्ये पूर्ण ताकदीची निशे आम्ही मदत करण्याचं आम्ही आव्हान करणार आहोत. तरी आमची विनंती राहील काँग्रेस आणि इतर पक्षांना की आम्हाला पंचवीस टक्के जे हे महानगरपालिका निवडणुकीमध्ये औरंगाबादसह इतर सर्व महानगरपालिकामध्ये पंचवीस टक्के आम्हाला प्रतिनिधित्व द्यावं अशी आमची मागणी आहे.